शिवप्रेमींसाठी एक आनंदाची बातमी आहे. फ्रान्समध्ये छत्रपती शिवरायांची बखर सापडली आहे. पुण्याच्या गुरुप्रसाद कानिटकर आणि मनोज दाणी यांचं हे संशोधन आहे. नॅशनल लायब्ररी ऑफ फ्रान्समध्ये इतिहास संशोधनासाठी लागणारी काही जुनी कागदपत्र चाळत असताना या दोघांना छत्रपती शिवाजी महाराजांची जुनी प्रकाशित अशी बखर सापडली आहे. मोडी लिपीतल्या हस्तलिखित स्वरूपामध्ये असलेली ही बखर 1740 नंतर लिहिलेली आहे. छत्रपती शिवरायांची पूर्ण कारकीर्द आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीचा प्रारंभ या बखरीमध्ये आलेला आहे. एक महत्त्वाची आणि तितकीच आनंदाची बातमी आपण zee 24 तासच्या प्रेक्षकांसाठी दाखवतो आहोत. फ्रान्समध्ये शिवरायांची बखर मिळाली आहे. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. आणखी त्यांच्याकडून तपशील जाणून घेऊया. प्रताप, अत्यंत आनंदाची बातमी आपण शिवप्रेमींसाठी zee 24 तासवर दाखवतोय. फ्रान्समध्ये छत्रपतींची बखर सापडली आहे आणि पुण्यातल्या दोन संशोधकांनी याचं संशोधन केलेलं आहे. काय नेमके तपशील मिळतात?
फ्रान्समधील नॅशनल लायब्ररी ऑफ फ्रान्स जे आहे त्या ठिकाणी संशोधनासाठी गेलेले हे दोन तरुण जे आहेत, इतिहास संशोधक आहेत, कानिटकर आणि दानी यांनी या ठिकाणी पाहणी करत असताना इतिहासकालीन त्यांना दस्तावेज सापडले. त्याच्यामध्ये आपण पाहतो की 1740 नंतर लिहिलेली जी बखर आहे ती सापडलेली आहे आणि या बखरीमध्ये आपण पाहतो छत्रपती शिवाजी महाराजांची पूर्ण कारकीर्द आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीचा प्रारंभ या बखरीत जो आहे तो उल्लेख करण्यात आलेला आहे. दुसरीकडे आपण पाहतो की अनेक ऐतिहासिक घटना या बखरीमध्ये त्यांना दिसून आलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी सईबाई यांच्यामधला संवाद, बोरीची काठी शिवाजी महाराजांच्या पालखीला कशी अडकली आणि त्याच्यानंतर तिथे नेमकं काय झालं, अफजल खानाला मारलं गेलं त्यावेळेला तिथे कोण कोण हजर होतं, या ऐतिहासिक घटनांचा त्याच्यामध्ये समावेश असल्याचा दावा या दोन्ही इतिहास संशोधकांनी केलेला आहे.
ठीक, प्रताप, धन्यवाद दिलेल्या या सर्व तपशिलांसाठी. मात्र आनंदाची बातमी ही शिवप्रेमींसाठी आहे. आता आणखी सखोल असा अभ्यास शिवप्रेमींना करता येणार आहे आणि त्या काळातल्या काय नेमक्या घटना एका वेगळ्या पर्स्पेक्टिव्हने लिहिलेल्या होत्या, दृष्टिकोनातून लिहिल्या होत्या, तेही समजणार आहे. धन्यवाद प्रताप दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर या बखरीमध्ये नेमकं काय काय नमूद केलेलं आहे तेही आपण एकदा पाहूया ग्राफिक्सद्वारे. मोडी लिपीतली ही बखर आहे. Chhatrapati Shivaji Maharaj आणि सईबाई साहेब यांचा संवाद या बखरीमध्ये दिसतोय. बोरीची काठीची शिवरायांच्या पालखीला आडकाठी, अफजल खानाला कसं मारलं आणि त्यावेळी कोण नेमके हजर होते, छत्रपती संभाजी महाराजांना रायगडावर कसं ताब्यात घेतलं, या सर्व घटनांचे तपशील या बखरीमध्ये आढळत आहेत. तर पुण्यातल्या गुरुप्रसाद कानिटकर आणि मनोज दाणी यांनी हे संशोधन केलेलं आहे आणि नॅशनल लायब्ररी ऑफ फ्रान्समध्ये इतिहास संशोधनासाठी लागणारी काही जुनी कागदपत्र चाळत असताना या दोघांना छत्रपती शिवाजी महाराजांची ही जुनी प्रकाशित बखर सापडली आहे. तेव्हा मोडी लिपीतलं हस्तलिखित स्वरूपात असलेली बखर 1740 नंतर लिहिलेली आहे.
Zee 24 taas.